भारत माता की, भारत माता की. वंदे, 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 वंदे. भारत माता की, वंदे.
ग्रामीण भागात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या RSS शाखा अधिक प्रभावीपणे उभ्या करून समाजसेवेचे कार्य तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प करत संघाच्या राष्ट्रीय सेवेच्या 100 वर्ष पूर्तीनिमित्त रविवार आज 11 जानेवारी रोजी नेरळ येथे भव्य आणि शिस्तबद्ध पथसंचलनाचे आयोजन करण्यात आले होते. नेरळ खांडा युनियन बँक जवळील येथून सुरू झालेले हे पथसंचलन मुख्य बाजारपेठ मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक, हनुमान मंदिर, कुंभाराळी, छत्रपती शिवाजी मैदान या मार्गावरून काढण्यात आले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कर्जत तालुका यांच्या वतीने आयोजित या संचलनात कर्जत नेरळ शहरासह संपूर्ण तालुक्यातील शेकडो स्वयंसेवक सहभागी झाले होते. शिस्त, एकरूपता व देशभक्तीचे दर्शन घडवत स्वयंसेवकांनी नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. मार्गस्थ ठिकाणी नागरिकांनी पुष्पवृष्टी करून स्वयंसेवकांचे स्वागत केले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त 11 जानेवारी ते 31 जानेवारी या कालावधीत राबवण्यात येणाऱ्या गृहसंवाद अभियानाची माहिती दिली. या अभियानाच्या माध्यमातून समाज प्रबोधनासाठी पाच महत्त्वाच्या केंद्रबिंदूवर विशेष भर देण्यात येणार आहे. गृहसंवाद अभियानाचे पाच केंद्रबिंदू आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहू. पर्यावरण संरक्षण, वृक्ष संवर्धन, स्वच्छता, पाणी बचत व पर्यावरणपूरक जीवनशैलीचा संदेश. कुटुंब प्रबोधन, कुटुंब संस्था मजबूत करणे, संस्कार, संवाद व एकोप्याचे महत्त्व. नागरी शिष्टाचार, सार्वजनिक शिस्त, कायद्याचे पालन व सामाजिक जबाबदारीची जाणीव. समरसता, समाजातील सर्व घटकांमध्ये सौहार्द, समानता व बंधुभाव वाढवणे. स्वबोध, व्यक्तीने स्वतःची ओळख, कर्तव्य व राष्ट्राप्रती जबाबदारी जाणून घेणे. या अभियानातून युवकांना राष्ट्रसेवेची दिशा देणे, समाजात स्वयं अनुशासन व सामाजिक बांधिलकी निर्माण करणे, तसेच आपत्तीच्या काळात मदतकार्य, रक्तदान, स्वच्छता अभियान, आरोग्य शिबिरे, शैक्षणिक व संस्कार वर्गाच्या माध्यमातून निरपेक्ष सेवेचे कार्य अधिक व्यापक करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. या पथसंचलनात रायगड भूषण योगिता थरकुटे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कुलाबा जिल्हा प्रमुख सहकार्यवाह सागर म्हात्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प व्यक्त करत हे पथसंचलन शांततेत, उत्साह आणि शिस्तबद्ध वातावरणात यशस्वीरित्या पार पडले.
भारत माता की, वंदे.